महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेबाबत मुख्यमंत्रीपदावरून निर्माण झालेली कोंडी राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज फोडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवर चर्चा करून महायुतीचं सरकार स्थापन करण्यात कोणताही अडसर नाही असं आश्वस्त त्यांनी केलं आहे. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला आणि शिवसेना पक्षाला मान्य असेल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ठाण्यातील निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही कोंडी फोडली. बहुमत मिळाल्यानंतरही राज्यात सत्ता स्थापन करण्यास विलंब झाल्यानं माध्यमांमध्ये महायुतीबाबत उलटसुलट तर्क लढवले जात होते. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज माध्यमांशी संवाद साधला आणि आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामुळे राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. राज्यात महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. या संदर्भात मंगळवारी रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनद्वारे चर्चा केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात सरकार स्थापन करताना महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेचा कोणताही अडसर नाही. महाराष्ट्र हित आपल्यासाठी सर्वोच्च आहे. आपल्यात कोणतीही नाराजी नाही. महायुतीतील मुख्यमंत्रीपदाबाबत भाजप पक्षश्रेष्ठी जो अंतिम निर्णय घेतील त्यास आपला पाठिंबा असेल असं पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना कळवल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. निवडणुकीतील प्रचंड यश म्हणजे गेल्या अडीच वर्षात महायुतीनं केलेल्या कामावर जनतेनं दाखवलेला विश्वास असल्याचंही त्यांनी सांगितलं. महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रचंड काम केलं. निवडणूक काळात पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे काम केले. सर्वसामान्यांसाठी सरकार म्हणून काही ना काही करावं ही धारणा होती. त्यानुसार मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर कॉमन मॅन म्हणून आपण काम केलं. अडीच वर्षात केलेल्या कामातून आपण समाधानी आणि आनंदी आहोत. या काळात बाळासाहेबांचे विचार आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण सोबत होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा पहाडासारखे पाठीशी उभे राहिले. मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्यांनी निधी दिला, भक्कम पाठबळही दिलं. केंद्र आणि राज्यात समविचारी सरकार असल्यानं राज्याला फायदा झाल्याचं सांगत त्यांनी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचेही आभार मानले. मुंबईपाठोपाठ ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात दुचाकीवर पाठीमागे बसणाऱ्यालाही हेल्मेट सक्तीचं करण्यात आलं असून हेल्मेट परिधान न करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
सर्वोच्च न्यायालयानं दुचाकी चालवणाऱ्या आणि पाठीमागे बसणाऱ्यांना हेल्मेट परिधान करणं सक्तीचं केलंय. तरी देखील अनेक दुचाकीस्वार विना हेल्मेट गाडी चालवतात. त्यामुळे अपघातात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होत आहे. दुचाकी चालवणाऱ्यांपेक्षा पाठीमागे बसणाऱ्यांचे अपघात मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. वाहतूक पोलीस विना हेल्मेट गाडी चालवणाऱ्याच्या विरोधात कारवाई करतात, परंतु पाठीमागे विना हेल्मेट बसणाऱ्यांच्या विरोधात कारवाई केली जात नसल्याचं पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळे पंचवीस नोव्हेंबर रोजी वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक, विभागाचे पोलीस अधीक्षक अरविंद साळवे यांनी परिपत्रक काढून ठाणे, ठाणे ग्रामीण या भागात दुचाकीस्वार आणि त्यांच्या पाठीमागे बसणाऱ्यालाही हेल्मेट सक्ती केली आहे. विना हेल्मेट दुचाकी चालवणारे आणि पाठीमागे बसणारे या दोघांच्या विरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यामुळे मुंबई पाठोपाठ ठाण्यात देखील पाठीमागे बसणाऱ्याला विना हेल्मेट प्रवास करता येणार नाही. बालविवाह मुक्त भारत या राष्ट्रीय अभियानास आज दिल्ली येथे प्रारंभ झाला. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी आणि राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांनी बालविवाह मुक्त भारताची शपथही घेतली. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयातर्फे नवी दिल्लीत विज्ञान भवन येथे या अभियानाचा आरंभ करण्यात आलाय. त्यात देशभरातून ऑनलाईन पद्धतीनं नागरिकही सहभागी झालेत. बालविवाह मुक्त भारत या पोर्टलचंही यावेळी अनावरण करण्यात आलं. ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, महिला व बालविकास अधिकारी दयानंद गुंडप आदीही उपस्थित होते. यावेळी ठाणे महापालिका क्षेत्रातील नोंदणीकृत बचत गटाच्या महिला, विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बालविवाह मुक्त भारताची सामूहिक शपथ घेतली. तसंच शाळा आरोग्य केंद्र येथेही शपथ घेण्यात आली आहे. कळवा खारेगाव परिसरातील विकास आराखड्याविरोधात माजी मंत्री जितेंद्र आव्हाड आक्रमक. कळवा खारेगाव परिसरातील विकास आराखड्याविरोधात माजी मंत्री आणि विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेत. त्यांनी या आराखड्यामुळे स्थानिकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांवर तीव्र आक्षेप नोंदवलाय आणि या विरोधात मोठ्या जनआंदोलनाचा इशारा दिलाय. विकास आराखड्यामुळे खारेगावातील सुमारे पाचशे इमारती उद्ध्वस्त होतील आणि दहा हजार घरं उद्ध्वस्त होऊन चाळीस हजार लोक रस्त्यावर येतील. माणसं जगली तर विकासाचा उपयोग होईल, माणसंच राहिली नाहीत तर हा विकास कोणासाठी असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
खारेगावमधील शंभर ते दोनशे वर्ष जुनी घरं आणि गावठाण उद्ध्वस्त होणार आहेत. खारेगाव हे ऐतिहासिक गाव आहे, ते उद्ध्वस्त करून अमेरिकन मॉडेल तयार करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. एका विशिष्ट हेतून आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा डीपी प्लॅन तयार करण्यात आल्याचाही आव्हाड यांनी आरोप केलाय. महानगरपालिकेनं अनधिकृत इमारतींवर कारवाई न करता सरळसोट रस्ते आणि घरं उद्ध्वस्त करण्याचा डाव आखलाय. आव्हाड यांनी कळवा खारेगावातील नागरिकांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय.
हे असे करोडो रुपये जे भ्रष्टाचाराचे करतात कशाला? आणि एवढीच हौस आहे तर ठाण्यातलं करा ना डीपी प्लॅनचे रस्ते उघड. कळव्यातल्या विशिष्ट भागात तुम्हाला डीपी आणायचे, कशाला आणायचे? आणि कळव्यामध्ये काय एवढं ट्रॅफिक जाम बीम होत नाही आता. तिसऱ्या पुला पुलामुळे कळव्यातल्या लोकांना चांगली हे मिळालेली आहे. आणि जर तो मागचा रस्ता जो आम्ही सुचवला, जो खारेगाव मार्गे जाईल, तो झाला तर मग कधी ट्रॅफिकच होणार नाही ते. तुम्ही ट्रॅफिकचा विचार करून डीपी प्लॅन आणता ना. आता काय इथे उघड्या जमिनी नाही आहेत. अरे कमीत कमी महानगरपालिकेने जिथे उघड्या जमिनी आहेत तिथे होणारी अतिक्रमण तर रोखावीत. माझं सौरभ राव यांना आव्हान आहे की डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. आम्ही वारंवार सांगतोय डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. काय ना मस्त अधिकारी खातायत तीनशे रुपये स्क्वेअर फीट, मस्त भाव लावलाय. मेन रोडवरती बिल्डिंग होत आहेत, स्टेशनच्या जवळ बिल्डिंग होत आहेत, नऊ नऊ बिल्डिंग एका एरियात चालू आहेत, कोणाला काय पडलेली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीमधील संख्याबळात सर्वात कमी संख्याबळ असलेला पक्ष ठरला आहे. लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत केवळ दहा जागांवर विजय मिळवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तरपेक्षा जास्त आमदारांचा पराभव झाल्यानं ही बाब चिंताजनक असल्याचं पक्षाला वाटत आहे. त्यातूनच आज सर्वच पराभूत आमदारांची बैठक घेण्यात आली होती. यामध्ये बहुतांश आमदारांनी ईव्हीएमवर संशय घेत निकालावर नाराजी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादीच्या पराभूत आमदारांच्या बैठकीत सर्वच उमेदवारांनी निवडणुकीचे निकाल धक्कादायक असल्याची भूमिका मांडली. यावेळी आमदारांनी बैठकीत ईव्हीएमबाबत रोष व्यक्त केलाय. महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून शरद पवारांनी भूमिका घ्यावी अशी देखील विनंती या आमदारांनी व्यक्त केली आहे. यामुळे आता शरद पवार नेमके काय भूमिका घेतात हे पाहावं लागणार आहे. दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड स्वतः एक लाखांच्या मताधिक्यानं निवडून आले असले तरी त्यांनी देखील ईव्हीएमबाबत रोष व्यक्त केलाय. त्यातूनच त्यांनी नाशिक जिल्ह्यातील विजयी आमदारांच्या नावांची आणि त्यांना मिळालेल्या मतांची यादीच ट्विटरवरून शेअर केली आहे. तसंच हे बघा आणि तुम्हीच ठरवा ईव्हीएमची कमाल अशा आशयाचं ट्विट करत ईव्हीएमच्या निकालावर थेट संशय व्यक्त केलाय.
अमेरिकेमध्ये मला निवडणूक आठवत नाही ती कोणाची होती, पण सात दिवस काउंटिंग चाललं होतं. आता सुद्धा ट्रम्प वर्सेस कोणती होती, हॅरिस, तिचा अडीच दिवस चाललेलं काउंटिंग. म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना काम नाहीत, भारतातल्या लोकांना फार काम आहे.
सतराशेचा फॉर्म देतात.
सतराशेचा फॉर्म देतात त्या टोटल आणि ही टोटल मॅच व्हायला पाहिजे. मग पाच लाख मतं वाढतात कुठनं? म्हणजे याच्यात याचा अर्थ ज्या अर्थी वाढतात त्या अर्थी कुठनं तरी कमी पण होत असणार. संशयाला जागा इथेच आहे. म्हणजे हे महाराष्ट्र ताब्यात घेण्याचं दोन हजार वीस ला त्यांचं ठरलं होतं. पहिल्यांदा पक्ष फोडले, निवडणूक आयोगाला मॅनेज केलं.